उलवे शहरामध्ये अनाधिकृतपणे फुटपाथवरती, रस्त्यावरती कोंबडे बोकडे कापले जातात. उलवे शहराचा सत्यानाश करण्याचं काम शासकीय अधिकारी आणि हे कोंबडे बोकडेवाले करत आहेत. जोपर्यंत हे बंद करणार नाही तोपर्यंत आम्ही हे आमरण उपोषण, अन्नत्याग जे आहे ते आम्ही करणार. त्याची चरबी, त्याची कातडं, त्याची केस अशीच टाकली जातात सगळीकडे. आणि असे आहे साहेब, गेले एक वर्ष झालं आम्ही उलवे शहरामध्ये अनाधिकृतपणे फुटपाथवरती, रस्त्यावरती कोंबडे बोकडे कापले जातात. इथे कोणतीही टॉयलेटची सुविधा नाही आहे, संडासची पाण्याची कोणतीही सुविधा नाही आहे आणि तिथे बोकडे कोंबडे धुण्यासाठी पण देखील पाण्याची सुविधा नाही आहे. विमानतळाच्या नियमाप्रमाणे सरकारचा जो जी आर आहे, हा जी आर काय म्हणतो की दहा ते पंधरा किलोमीटरच्या अंतरामध्ये कोणत्याही प्रकारची मांस विक्री केली नाही पाहिजे, कोणत्याही प्रकारच्या रस्त्यावरती फु-, कोंबडे बोकडे कापले गेले नाही पाहिजेत, असं या जी आर मध्ये म्हणलेलं आहे. असं या जी आर मध्ये म्हणलेलं असताना सध्या नवरात्र चालू आहे, नऊ दिवस हिंदूचा सण चालू आहे, सर्वांचे उपवास असतात. असं चालू असताना देखील उलवेमध्ये शेकडो दुकानं फुटपाथवरती मोठ्या प्रमाणात बोकडं कापतात, त्याचं रक्त सांडतं, त्याची च-, त्याची चरबी, त्याची कातडं, त्याची केस अशीच टाकली जातात सगळीकडे आणि घेऊन संपूर्ण घाण दुर्गंधी पसरलेली आहे शहरामध्ये व लोक रोग होऊन ते आजारी पडत आहेत. पण शासनाचे अधिकारी जे आहेत हे कोणतीही ठोस भूमिका घेण्यास किंवा ठोस कारवाई करण्यामध्ये त्यांना कोणताही रस दिसत नाही, असं याच्यामध्ये निदर्शनास आलेलं आहे. एक वर्ष हा कधी लागू शकत नाही. यांची इच्छाशक्ती जर असेल तर हे पाच मिनिटांमध्ये हे सगळं बंद करू शकतात. ज्यांनी फुटपाथवरती मांडलेली जी दुकानं आहेत त्यांची स्वतःची करोडोची स्वतःचे गाळे आहेत, पण तसं न करता काहीतरी आर्थिक धागेदोरे प्रशासनाचे शासकीय अधिकाऱ्यांशी ठेवावेत आणि त्यांच्या त्यामुळे ते त्यांच्यावरती शून्य प्रकारची कारवाई करत आहेत. उलवे शहराचा सत्यानाश करण्याचं काम शासकीय अधिकारी आणि हे कोंबडे बोकडेवाले करत आहेत, असा उलवे शहरामधील नागरिकांचा तीव्र रोष आहे, तीव्र पद्धतीचा राग आहे. शाळेच्या मंदिराबाहेर फुटपाथवरील हे सगळं बंद झालं पाहिजे. जोपर्यंत हे बंद करणार नाही तोपर्यंत आम्ही हे आमरण उपोषण, अन्नत्याग जे आहे ते आम्ही करणार आणि ह्याला आम्ही आणखी तीव्र करणार आणि जबाबदार शासकीय अधिकाऱ्यांवरती त्वरित कारवाई करण्यात यावी एवढीच आमची मागणी आहे.